पाण्याच्या टाकीचे काम करणाऱ्या मजुराचा टाकीवरून खाली पडून मृत्यू. कोपरगाव तालुक्यातील मौजे मुर्शदपूर शिवारात अमरधाम समोर गेल्या अनेक दिवसापासून पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे काम सुरू आहे. ईश्वर मेघवान व विकास नायक हे राजस्थान येथील आपल्या घरून दिवाळी करून सदरच्या कामावर आले होते व त्यांच्या राहण्याची व्यवस्था देखील कामाच्या जवळच केलेली होती. रोजच्या प्रमाणे सकाळी जेवण करून कामाची सुरुवात करण्यासाठी दोघे पाण्याच्या टाकीवर चढले. त्या ठिकाणी ग्राइडरने काम चालू होते. यावेळी ग्राइडरची वायर वारंवार निघत होती. यावेळी विकास नायक याने त्याला पाण्याच्या टाकीवरून खाली पाठवले आणि त्यास खालीच थांबून वायरवर लक्ष देण्यास सांगितले. पाण्याच्या टाकीच्या एका बाजूचे काम पूर्ण झाल्यानंतर ईश्वर यास पहाड दुसऱ्या बाजूस सरकवण्यासाठी वर बोलवले. सदरचा पहाड सरकवत असताना ईश्वर याचा सुमारे चाळीस ते पन्नास फुटावरून तोल गेला व तो पहाडासह खाली पडला. त्यात त्याचा अंत झाला आहे. सदरचा तरुण हा त्याच्या आधार कार्डवरील माहितीनुसार सुमारे तेहतीस वर्षाचा असून आधार कार्डवर ईश्वरचंद, पत्ता भवरलाल, वॉर्ड नऊ, चकमिठाई, सीकर, राजस्थान असे नमूद आहेत. सदर व्यक्तीस कोपरगाव जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले आहे. याबाबत त्याचा सहकारी विकास नायक सदर घटनेची माहिती देताना म्हणाला की,
नौ बजे खाना वाना खा के रेडी होके फिर काम को निकल गए वहाँ टांकी पे। फिर दोनों टंकी पे गए, फिर अड्डे पे काम कर रहे थे तो वो ग्राइंडर का वायर हिल रहा था अंदर से, तो उसको मैं नीचे भेजा, वायर चेक कर।
अच्छा.
अड्डे में मैं घिसाई कर रहा था तो बार बार हिल रहा था, उसको इधर ही बैठा दिया मैं, तू इधर ही रहे, बार बार इधर रहा, तू आएगा चढ़ेगा नीचे ऊपर, इधर ही रहे तू। फिर जैसे ऊपर का काम हुआ तो फाड़ आगे लेना था, तो उसको बुलाया मैं, चलो फाड़ आगे लेते हैं। तो फाड़ आगे लिए जैसे ही तो थोड़ा हाइट में कम हुआ तो अंदर फाड़ के अंदर घुस के उठा रहा था, तो बैलेंस उकचो हो गया और वो फाड़ के साथ ही नीचे आ गया। शायद साढ़े ग्यारह बारह बजे की बात है ये, नीचे गया।
कितने फुट की हाइट?
पचास फीट होगी, पैंतालीस पचास फीट है।
संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.